नमस्कार, आपण पाहताय महामराठी न्यूज. मी उमेश जगताप. आज नागपूर हिवाळी अधिवेशनात आमदार आदित्य ठाकरेंनी ऐतिहासिक गड संवर्धनाचा मुद्दा उपस्थित केला असता मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर देत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याची आठवण करून देत मुंबईची लाईफलाईन असलेल्या मेट्रो 3चे काम 2005ला पूर्ण करून राज्यातील सर्व लोकाभिमुख योजना यापुढेही अखंडपणे चालू ठेवणार असल्याचे आश्वासन सभागृहासह महाराष्ट्रातील जनतेला दिले. पाहूयात.
अनेक ठिकाणी आपण जे एम्पॅनल कॉन्ट्रॅक्टर असतात तेच घेतो, पण काही काही वेळा जे काम होतं त्यांना एक्सपिरियन्स नसतो किंवा कुठेतरी गडबड होते. ती एक धाक राहिली पाहिजे की जे आपण गड किल्ले असतील किंवा पुरातन मंदिर असतील, काम करताना ते नीट झालं पाहिजे.
आदित्यजींनी जी सूचना मांडली आहे ती चांगली सूचना आहे. मुळात आपल्याकडे नियम देखील असाच आहे की जे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स आहेत त्याला जो काही मटेरियल त्या काळात आपण वापरलं होतं, हा जे काही असेल तेच मटेरियल आपल्याला वापरावं लागतं आणि त्याचा आपण समावेश केलाच आहे. आणि आपण जे सांगितलं की अशा प्रकारे आपण कन्झर्वेशन आर्किटेक्ट वगैरे वापरतो, पण काही ठिकाणी असे आपण म्हणतो लक्षात येतं की नॉन ट्रेंड लोकांना ते काम दिलं जातं आणि त्यातनं त्याचा जो मूळ स्वरूप आहे ते स्वरूप कुठेतरी आपल्याला बदलताना दिसतं. तर त्या संदर्भात निश्चितपणे योग्य प्रकारची काळजी घेतली जाईल आणि सूचना दिली जाईल.
किल्ले शिवनेरी किंबहुना जो रायगड आहे या ठिकाणी शिवभक्तांची अनेक वर्षांची मागणी आहे की तिथं मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून एक तिथे सगळ्यात उंच जो भगवा ध्वज आहे आपल्या सर्वांचा सन्मानाचा तो तिथं रिस्टोर व्हायला पाहिजे. आपण पाहतो जयपूर किंवा इतर ठिकाणी सुद्धा प्रत्येक ठिकाणावर किल्ल्यावर कुठं ना कुठं रोजगार निर्माण करण्यासाठी त्या लोकांना तिथं बसवलं जातं. आपल्या लोकांना मात्र तिथं धुलदान होते.
शरददादांनी अतिशय चांगला मुद्दा मांडलेला आहे की शिवनेरी आणि रायगडावर मोठा भगवा ध्वज लावला पाहिजे. निश्चित त्याची परवानगी आर्किओलॉजी विभागाला मागितली जाईल आणि त्यांच्या परवानगीने अतिशय उंच अशा प्रकारचा स्वराज्याचा ध्वज हा त्या दोन्ही किल्ल्यांवर निश्चितपणे लावण्यात येईल. दुसरा मुद्दा आपण जो सांगितलाय जरूर सहानुभूतीपूर्वक त्याच्यावर विचार केला जाईल. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल आनंद व्यक्त केला. खरं म्हणजे परवा एका व्यक्तीने अतिशय चांगलं मला सांगितलं की मराठीला राजभाषेचा दर्जा हा पहिल्यांदा छत्रपती शिवरायांनी दिला होता आणि त्यानंतर त्या वर्षानंतर भारताचं संविधान निर्माण झालं आणि त्या संविधानानुरूप मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मोदी सरकारने दिला.
आम्ही छत्रपतींच्या विचारांचे वारसदार. आणि काही लोकांनी हे देखील म्हटलं की ठीक आहे, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मग नेमकं काय होणार आहे? आणि म्हणून या निमित्ताने भाषेच्या विकासाच्या अनुषंगाने विविध उपक्रमांसाठी भाषा भवन उभारणे, मराठी भाषेतील ग्रंथ आणि साहित्याच्या प्रसारासाठी ग्रंथ उभारणी, देशातील विद्यापीठे किंवा अन्य संस्थांमार्फत भाषेचा प्रचार प्रसाराकरता प्रतिवर्षी निधी मिळणार आहे. मराठी भाषेतील विद्वानांसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार त्या ठिकाणी दिले जातील केंद्र सरकारच्या वतीनं. मराठी करता आपण जसं centre of excellence for studies तयार करतो, अशा प्रकारे देशभरामध्ये मराठी करता ते तयार होईल. जवळपास 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची व्यवस्था या ठिकाणी होईल आणि मराठीतील सर्व प्राचीन ग्रंथांचा अनुवाद हा या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपली भाषा जी खऱ्या अर्थानं या ठिकाणी अभिजात भाषाच आहे, ही भाषा पुन्हा एकदा नव्या स्वरूपामध्ये आपण रुजवणार आहोत आणि नवीन पिढीला देणार आहोत, हे या माध्यमातून होणार आहे. एक मुद्दा अजून आला की या ठिकाणी न्यायालयांमध्ये देखील मराठीचा वापर झाला पाहिजे. खालच्या न्यायालयांमध्ये तो सुरू झालाय, अजून उच्च न्यायालयांमध्ये तो झालेला नाही. माननीय पंतप्रधान मोदी देखील जी काही कॉन्फरन्स झाली प्राईम मिनिस्टर आणि चीफ जस्टिसेस, त्याच्यामध्ये सगळ्या उच्च न्यायालयांना विनंती केलेली आहे की किमान तुम्ही कामकाज जोपर्यंत मराठीत करत नाही तोपर्यंत निवाडा जरी तुमचा मराठीमध्ये द्या. आता त्याची व्यवस्था हळूहळू होते, कारण आता ट्रान्सलेशनचे टूल्स उपलब्ध झालेले आहेत, त्यामुळे येत्या काळामध्ये ते देखील होताना आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी पाहायला मिळेल. महाराष्ट्रामध्ये मेट्रोची कामं अत्यंत वेगाने आपण सुरू केली. आता मुंबई मेट्रो 3चं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आपण पहिला टप्पा त्याचा प्रवासी वाहतुकीकरता खुला केला आहे. आता जो दुसरा टप्पा आहे BKC पासनं कुलाब्यापर्यंत, ज्यांनी खऱ्या अर्थानं मुंबईला एक नवीन लाईफलाईन तयार होणार आहे. 17 लाख लोक रोज प्रवास करतील. आज 6 लाख लोक करतात, कारण कनेक्टिव्हिटी पूर्ण झालेली नाही. 17 लाख लोक या एका लाईनवर प्रवास करतील. आपण मे 2025 पर्यंत हा खुला करणार आहोत.
आणि या ठिकाणी जवळपास 374 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं हे MMR रिजनमध्ये तयार करण्याचा निर्णय आपण घेतला. यापैकी 70 किलोमीटरचं काम आपलं कार्यान्वित झालं. आता 20 किलोमीटरचं अजून होईल आणि टप्प्याटप्प्यानं. आप हाथ उठा रहे भिवंडी, ऐसा मत करो. शिंदे साहब ने और मैंने तय किया है, अभी बहुत तेजी से उधर ले जाएंगे, एकदम फास्ट. ते रईस भाईची ट्रेन ही आम्हाला जर भिवंडीतनं इकडे आणायची असती तर आम्ही त्यांना सांगितलं असतं की भायखळ्यात लढा, म्हणजे आमच्याकडनं नाही, पण त्यांची ट्रेन तिकडेच राहिली. पुणे मेट्रो असेल, नागपूर मेट्रो असेल, सगळ्या मेट्रोचं काम हे अत्यंत वेगाने या ठिकाणी चाललेलं आहे.